भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान यांचा काँग्रेसकडून सातत्यानं अवमान केला गेलाय. तत्कालीन काँग्रेस नेत्यांनी दिल्लीमध्ये डॉक्टर आंबेडकरांचे अंत्यसंस्कार सुद्धा होऊ दिले नव्हते, असा स्पष्ट आरोप उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलाय. भाजपच्या वतीनं आयोजित संविधान गौरव अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. भाजपच्या वतीनं सध्या संविधान गौरव अभियान सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून रविवारी Kolhapur आत संविधान गौरव परिषद झाली. खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली आणि विधान परिषदेचे सदस्य अमित गोरखे यांच्या उपस्थितीत ही परिषद झाली. प्रारंभी डॉक्टर सदानंद राजवर्धन यांनी कार्यक्रमाचं स्वरूप स्पष्ट केलं. त्यानंतर आमदार गोरखे यांनी उपस्थितांना संविधानाची शपथ दिली. स्वतःची सत्ता टिकवण्यासाठीच काँग्रेस पक्षानं देशावर आणीबाणी लादली, त्यातून अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी केली, असा आरोप आमदार गोरखे यांनी केला. तर नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनीही काँग्रेसच्या दुटप्पी भूमिकेवर प्रहार केला. बाबासाहेबांनी संपूर्ण देशाला सर्वसमावेशक घटना दिली, पण काँग्रेसनं मात्र सातत्यानं डॉक्टर आंबेडकरांचा अवमान केला. तत्कालीन काँग्रेस नेत्यांनी त्यांचे अंत्यविधी दिल्लीत होऊ दिले नाहीत. बाबासाहेबांना भारतरत्न किताब दिला नाही, अशी टीकाही नामदार पाटील यांनी केली. यावेळी आमदार राहुल आवाडे, महेश जाधव, विजय जाधव, नाथाजी पाटील, रुपाराणी निकम, विजय भोजे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.